6 दिवसात वाघा बॉर्डर मार्गे 1000 भारतीय Pakistan आतनं परतलेले आहेत मायदेशी. तर पहलगाम हल्ल्यानंतर Pakistan ला जाणाऱ्या भारतीयांना त्यांचा प्रवास वेळ हा कमीत कमी करावा असं सांगण्यात आलंय. त्याचप्रमाणे 28 एप्रिलपर्यंत 800 पाकिस्तानी लोक हे भारत सोडून गेलेले आहेत आणि त्यामुळे आता मायदेशी परतणाऱ्यांची संख्या वाघा बॉर्डर मार्गे ही हजारांची झालेली आहे. तर 800 पाकिस्तानी हे याच सीमा भागातनं वाघा सीमा मार्गे Pakistan आत निघून गेलेले आहेत. मात्र हा प्रवास करताना लवकरात लवकर या असे आदेश भारतानं दिलेले आहेत. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. Rahul Kulkarni आपल्यासोबत आहेत. राहुल, साधारण किती मार्गानं आपले लोक जे आहेत ते इकडे परत एकदा येत आहेत आणि इथून पाकिस्तानी जे आहेत ते जात आहेत, आणि सध्याची जी आकडेवारी आहे ती मुळातच समाधानकारक वाटतेय का?
एकट्या महाराष्ट्राचा विचार केला प्रज्ञा तर 5000 पाकिस्तानी नागरिक आहेत जे दीर्घ मुदतीचा व्हिसा आणि सार्कमध्ये दिलेल्या तरतुदीचा व्हिसा ह्या दोन्ही पद्धतीच्या व्हिसावरती भारतामध्ये आहेत. त्यातले 5000 पैकी जवळपास 4-4.5 हजार असे आहेत की जे हिंदू आहेत किंवा सिंधी आहेत आणि दीर्घ मुदतीच्या व्हिसावरती आलेले आहेत. पण जे शॉर्ट मुदतीच्या सार्क त्यात पत्रकार आहेत, त्याच्यामध्ये कलाकार आहेत, त्याच्यासाठी राजनैतिक काही अधिकारी आहेत, तर असे म्हणजे महिना पूर्ण होईल तेव्हा काही हजार लोक भारतातनं Pakistan आत आणि Pakistan आतनं भारतात आले आणि गेले असं आपल्याला बघायला मिळेल. एक गोष्ट जी महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये होती आणि ज्याचं अजूनही खुलासेवार विवेचन होणं गरजेचं आहे की जसं उत्तर प्रदेशमधनं पण आलेलं आहे की काही लोक हे Pakistan आतनं व्हिसा घेऊन इथं आले, परंतु ते नंतर कुठेच दिसेनासे झाले. जसं महाराष्ट्रामध्ये 174 लोक आहेत. आपल्याकडे अट्टारी आणि वाघा बॉर्डर या दोन ठिकाणातनं प्रवाशांना येण्याची आणि Pakistan आत जाण्याची सुविधा आहे. जरी ते आता पर्यटकासाठी ही वाघा बॉर्डर आणि तिथली ट्रीट बंद करण्यात आलेली असली अटारीवरची, तरी यांना जी विशिष्ट अशी मुदत घालून दिलेली आहे, आता 28 तारखेपर्यंत ती मुदत आहे, तर आज ही संख्या आपल्याला अचानक वाढताना दिसू शकते. काही करुण कहाण्या पण त्यातनं समोर येत आहेत. जसं काश्मीरमध्ये, म्हणजे ही करुण नाहीये कहाणी, काश्मीरमध्ये एका दहशतवाद्याबरोबर एका पाकिस्तानी मुलीनं विवाह केला आणि आता तो दहशतवादी बहुतेक मारला गेलाय. तर ती आता असं म्हणते की यात माझा काय दोष आहे, तो दहशतवादी हे मला माहिती नाहीये. आपल्याकडच्या सुद्धा अशा काही कहाण्या आहेत की ज्याच्यामध्ये सून म्हणून इथे काही मुली आलेल्या आहेत, तर त्यांचं काय करायचं हा गहन प्रश्न आहे, किंवा काही जण उपचारासाठी आलेले आहेत. तर याच्यावरती महाराष्ट्र सरकार असेल किंवा देशाच्या पातळीवरती केंद्रीय गृह विभाग असेल, सगळ्यांनी सुस्पष्टपणे सांगितलंय की विशिष्ट मुदतीमध्ये तुम्ही हा देश सोडून गेलंच पाहिजे किंवा तिथे असलेल्या भारतीय नागरिकांना सांगितलं की तुम्ही भारतामध्ये आलं पाहिजे. आता ह्या सगळ्याचा जो अर्थ लावला जातो आहे तो भारत आणि Pakistan च्या दरम्यान असा कुठला संघर्षाचा टप्पा येऊ शकतो का की ज्या टप्प्यावरती खरोखर युद्ध होईल आणि म्हणूनच आपण बघतो आहोत की चीन सुद्धा एक प्रकारे Pakistan ला पाठबळ देताना दिसतोय, तुर्कीनं काही मदत पाठवली आहे, पण दुसरीकडे आंतरराष्ट्रीय पातळीवरती जसं UN मध्ये भारतानं Pakistan ला उघडं पाडण्याचा प्रयत्न केला आणि भारताच्या मदतीला अनेक राष्ट्र उभा राहत आहेत, प्रयत्न हाही सुरू आहे. जसं चीनही स्वतः काल चीनच्या राजदूताकडून स्पष्टीकरण आलं की दोन देशामध्ये समझोता व्हावा आणि चर्चेतनं मार्ग निघावा, अमेरिकेची सुद्धा तशी इच्छा आहे. त्यामुळं ह्या सगळ्या घडामोडी ज्या घडत आहेत त्या कितपत ताणल्या जातील, किती तणाव वाढेल, त्याच्यावरती दोन्ही देशातनं येणाऱ्या आणि जाणाऱ्या नागरिकांची संख्या आपल्याला वाढताना किंवा कमी होताना दिसेल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र सध्या आपण बघतोय जी आकडेवारी समोर येते ती समाधानकारक नाही. यावरती आता सरकार काय निर्णय घेतं हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.